नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत ते स्वराज्य पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष उमेश जुनघरे यांच्या ऑफिसमध्ये. आज ते तरुण आहेत आणि विशेष करून म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि स्वराज्य पक्ष हा आत्ता बऱ्यापैकी म्हणजे सर्व राज्यामध्ये या पक्षाचं कामकाज चालू आहे. सर्व पदाधिकारी, त्या पदाधिकाऱ्यांची निवडसुद्धा केली जाते. अनेक आजचा युवा वर्ग हा स्वराज्य पक्षामध्ये आज प्रवेश करतोय. आपण जाणून घेणार आहोत, आज हे तरुण आहेत आणि स्वराज्य पक्षामध्ये जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून त्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यांच्यावरती नवी मुंबईची जबाबदारी दिलेली आहे. प्रथम आपण जाणून घेणार आहोत की नवी मुंबईची आजचा गेली 3 वर्ष झाली या ठिकाणी प्रशासन आहे, प्रशासनाचं कामकाज कसं आहे हे पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर आत्ता ज्या काय 18वी लोकसभा निवडणूक जी जाहीर झालेली आहे त्या निवडणुकीकडे सुद्धा आपण त्या ठिकाणी वळणार आहोत. नमस्कार उमेशजी.
नमस्कार.
आपण स्वराज्य पक्षाचे नवी मुंबईचे जिल्हा अध्यक्ष आहात आणि विशेष करून म्हणजे नवी मुंबईमध्ये गेली 3 वर्ष झालं प्रशासन आहे, इथे लोकप्रतिनिधी आहेत. आज अनेक निवेदन आपण या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनाला दिले, तर मूळ मुद्दे तुमचे काय होते की जेणेकरून आजही ते प्रलंबित आहेत किंवा कुठले मुद्दे तुमचे त्यांनी सोडवलेले आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण विभागाचा असेल, शिक्षण विभागाचा होता. आपण निवेदन दिलेले की आज वर्ष संपत आलं, वर्षाकाठी मुलांना गणवेश असतील, शालेय पुस्तकं असतील, सॉक्स असतील, बुटं असतील, दप्तर असतील, यातली कुठलीच मागणी आपण ह्यांची पूर्ण झाली नव्हती. आपण त्याचा बराच पाठपुरावा केला. त्याचबरोबर उपायुक्त घनवट साहेब होते, आपण त्यांच्या दालनात आंदोलन देखील केलं. आमचा प्रशासनाला हे म्हणणं होतं की वर्ष संपत आलं तरी बऱ्याच मुलांना त्यांचा गणवेश मिळाला नाही. आज मुले फाटकी शाळेत गणवेश घालून येतात, त्यांना त्यांच्याकडे त्यांची कॅपॅसिटी नाही आहे गणवेश वगैरे घेण्याची, पुस्तक घेण्याची, दप्तर घेण्याची. म्हणून शाळेतील म्हणजे सर्वसामान्य घरातील माणसं आपल्या मुलांना पालिकेच्या शाळेत दाखला घेतात. आता शाळेमध्ये जात असताना त्यांना सगळ्या गोष्टी, आज गणवेश जरी तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्र शासनाकडून पैसे पुरवले जातात गणवेशांसाठी. आपल्या प्रशासनाला, आपल्या महानगरपालिकेला त्यांना पैसे द्यायची गरज नाही आहे. जर महाराष्ट्र शासन जर पैसे पुरवतं गणवेशासाठी तर त्या गणवेशाचा आलेल्या पैशांचा तुम्हाला गणवेश देण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे? ह्यांची पद्धत आता चाललेली DBT पद्धतीने जे गणवेश देत होते, तर त्यांचं म्हणणं होतं की नवीन प्रक्रिया चालू करायची आहे, DBTमधून आपल्याला द्यायचं नाही आहे. आणि त्या नवीन प्रक्रियेसाठी त्यांचे जे टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत ते टेक्निकल प्रॉब्लेम्स गेल्या वर्षापासून चालू होते. आज तुम्ही बघितलं, मी आंदोलन केलं, बरेच पत्रव्यवहार केले, प्रेस कॉन्फरन्स घेतली. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आयुक्त साहेब असतील किंवा आता नवीन उपायुक्त असतील शिक्षण विभागाचे, ह्या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना देखील आज मला माझ्या माध्यम म्हणजे माझ्या माहितीनुसार जवळजवळ फक्त एक 30 ते 40% लोकांनाच गणवेश, विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले आहेत. आज बरेच बरेच असे विद्यार्थी आहेत की त्यांना गणवेशही मिळाला नाही आहे. मी गेल्या वर्षीचे गणवेश घालून आता वर्ष संपत आलं, आता तर गणवेश देऊन काही अर्थ नाही आहे. मी पुन्हा त्यांना भेटलो, आयुक्त साहेबांना पण ह्या गोष्टीबद्दल सांगितलं. आयुक्त साहेब गेल्या महिन्यात मला सांगितलेलं की एका महिन्यामध्ये सगळ्यांना गणवेश मिळतील, बाकीचे दप्तर्स असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळून जातील, पण अद्याप कुठलीही गोष्ट पूर्ण झालेली नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल की ऑनलाईन बऱ्याच शाळेच्या ओपनिंग झाल्या. ज्या शाळा आत्ताशा ओपन झालेल्या आहेत, जिथे विद्यार्थी नाही आहे, त्यांचा तुम्हाला ओपन करण्यासाठी तुम्हाला वेळ आहे. ओपन करण्यासाठी तुम्ही एका दिवसात पूर्ण त्या शाळा सजवल्या, एवढा खर्च केला, पण ज्या शाळेमध्ये ऑलरेडी विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. या माध्यमातून जो नवी मुंबई महानगरपालिकेचा जो विद्यार्थी पालकांकडे किंवा नवी मुंबईकरांना जो मॅसेज गेला हा खूप निगेटिव्ह मॅसेज आहे. आज ती विद्यार्थी भविष्य आहे, आपल्या नवी मुंबईचे भविष्य आहे. आज तुम्ही बघितलं तर नवी मुंबईसारखी महानगरपालिकेमध्ये इतर महानगरपालिकेमध्ये विद्यार्थ्यांचा, महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांची संख्या घटत असताना आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी वाढत असताना त्यांच्याकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. पण आपल्या विभागाकडून, आपल्या प्रशासनाकडून याचा पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसून येत आहे.
आता तुम्ही म्हणालात की ऑनलाईन शाळेचं उद्घाटन सुद्धा झालं. एका शाळेचा मुद्दा मात्र राजकीयदृष्ट्या तो फार गाजला गेला. यादवनगरमध्ये शाळा क्रमांक 72 ही शाळा पूर्ण आहे, परंतु काही बऱ्याचशा गोष्टी तिथे सुविधा नाही किंवा त्या सिडकोनी MIDCने ती टेकओव्हर केली नाही असे म्हटलं जातं. परंतु वचनपूर्ती सोहळा ज्याला आपण म्हणतो तो स्थानिक आमदारांनी त्या ठिकाणी उद्घाटन केलं आणि त्याचा सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात गवगवा झाला. आणि जर का अशा पद्धतीने जर मुलांना अजून गणवेश नाही आहेत, मुलांना गणबूट नाही आहेत, मुलांना ज्या काही शैक्षणिक साहित्य आहे ते मिळाले नाही, परंतु स्थानिक आमदारांनी शाळेचंच उद्घाटन करण्याचा हट्ट का धरला होता, या संदर्भात सुद्धा नागरिकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली. काय सांगाल या संदर्भात?
मला तेच सांगायचं आहे की आज प्रशासन किंवा आमदार, स्थानिक आमदार असतील किंवा माझे इतर सगळे नगरसेवक वगैरे असतील, हे म्हणजे माणसांचे सर्वसामान्यांचे जे मुद्दे आहेत ते बाजूला सारून माझा प्रचार कसा करता येईल, मी काय काय केलं, वचनपूर्ती. अरे वचनपूर्ती म्हणजे काय? तुम्ही फक्त ती इमारत बांधणे म्हणजे वचनपूर्ती आहे का? त्याचे पुढचे आहेत, पुढच्या बऱ्याच गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आता आहेत आपल्याला, मी तुम्हाला सांगितलं गणवेशचा विषय, आता ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या विषयाकडे दुर्लक्ष करणे आणि इमारती बांधून इलेक्शन, आता इलेक्शन जवळ आहे, ह्या मला वाटते बऱ्याच अशा वास्तू आहेत. तुम्ही शाळेचा विषय घेतला, शाळेचा अशा बऱ्याच शाळा आहेत, CBCची आता तुमची CBD Belapur असेल, बऱ्याच शाळा अशा आहेत, यादवनगरची शाळा आहे की या बनून बऱ्याच वर्ष म्हणजे एक 6-6, 7-8 महिने किंवा वर्ष झालेले आहेत, तरीसुद्धा ओपनिंग नव्हती. पण आता ह्या इलेक्शनचा मुहूर्त बघून इलेक्शनच्या या आपल्या नावासाठी, चर्चेसाठी ह्या गोष्टी सगळ्या चालू आहेत, पण ह्या योग्य नाही आहेत. तुम्ही पहिलं नागरिकांना प्राधान्य द्या, नंतर तुम्ही विकास कामं केली बरोबर आहे, पण त्या विकास कामाचा फायदाही माणसांना व्हायला पाहिजे. आज तुमचं इलेक्शन आलं म्हणून तुम्ही शाळेचा ओपनिंग केली, ओपनिंग केल्यानंतर पुढं काय?
त्या शाळेमध्ये तुम्ही प्रवेश दिला जाणार का? तिथे शिक्षक तुम्ही पुरवले जाणार का? तिथे शाळेत तुम्ही ॲडमिशन चालू केले आहेत का? इतर शाळेत ॲडमिशन चालू झाले, तुम्ही आता ज्या शाळा ओपनिंग केल्या तिथे ॲडमिशन चालू झालेत का? ॲडमिशन चालू होणार नाही तर मग तुम्ही ओपनिंग कशाला करता? पहिला तुम्ही पाठपुरावा करा, पहिला सगळ्या गोष्टी तिथे आणा. ॲडमिशनची प्रोसेस असेल, शिक्षकांची प्रोसेस असेल, या सगळ्या गोष्टींची प्रोसेस करा. CBSE board आहे, CBSE बोर्डची परमिशन आलेली आहे का केंद्रातून? सगळ्या परमिशन्स घ्या, सगळ्या गोष्टी पूर्तता करा, त्याच्यानंतर ओपनिंग करा. फक्त आपले इलेक्शन म्हणून या गोष्टी करणे योग्य नाही.
याच्याबरोबरच नवी मुंबईत एक पाण्याचा सुद्धा प्रश्न मोठा गण चाललेला आहे की आज बघतो की आपण मोरबे धरणाचं पाणी आहे, परंतु आता मोरबे धरणाच्या पाण्याची सुद्धा पातळी कमी कमी होत चाललेली आहे. एका बाजूला आपण मुबलक पाण्याची घोषणा करतो, एका बाजूला अनलिगली बांधकामाची सुद्धा चाललेली आहे, एका बाजूला नेते सांगतायत की काळजी करू नका, अजून आपण धरणाची दुसरी व्यवस्था करू, परंतु आहे हे पाणी टिकलं पाहिजे, कशा पद्धतीने त्याचा साठा आणि नागरिकांना पोचवला पाहिजे, अशा पद्धतीचं कुठलंही नियोजन आज प्रशासन असू दे किंवा स्थानिक आमदार असू दे यांच्याकडून ते दिसून येत नाही, फक्त आश्वासन दिली जात आहे आज. तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
पाणी हे मुबलक आहे, यांना नियोजन करता येत नाही. हे कालांतराने आता ही समस्या 1-2 वर्षापासून जास्त आपल्याला जाणवू लागलेली आहे. आज तुम्ही बघत असाल की अनधिकृत बांधकाम, घनसोली असेल, तुर्भे असेल, असं जो गावठाण एरिया आहे, त्या गावठाण एरियामध्ये एखादी बाईक किंवा रिक्षा जायला रस्ता नाही आहे. जर आज तिथे कन्स्ट्रक्शन चालतात, त्या कन्स्ट्रक्शनला पाणी कुठून पुरवलं जातं? त्यांना जोडणी कुठून दिली जाते? जर रिक्षा जात नाही तर पाण्याचा टँकर जाण्याचा सवालच येत नाही. जर पाण्याचा टँकर जात नाही मग त्यांना पाणी कुठून भेटतं? हा विचार करण्याची गोष्ट आहे. बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहीत आहेत, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं. आज तुम्ही सर्व्हिस सेंटर बघत असाल, आज बऱ्याच ठिकाणी कोपरखैरणे, घनसोली किंवा नवी मुंबईतील बऱ्याच ठिकाणी पाणी कपात असते. पाणी कपात असतानाही सर्व्हिस सेंटर चालू असतात 2-2, 3-3 दिवस. पण सर्व्हिस सेंटर चालतात कुठून? त्यांना पाणी कुठून येतं? आज बऱ्याच ठिकाणी तुम्ही कंपन्या वगैरे असतील किंवा सोसायटीज असतील, तुम्ही बऱ्याच ठिकाणी आज खोदकाम चालू आहे, रस्त्याची कामं चालू आहे. बऱ्याच ठिकाणी बांधकाम काम चालू असताना नळ तुटणे असतील, पाणी वाहणे असेल, याच्याकडे सगळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा फक्त ह्या 3 वर्षामध्ये प्रशासनाने फक्त आपला फायदा आणि फक्त विकास कामं दाखवून आपला फायदा लाटण्याचं काम केलेलं आहे. अनधिकृत किती जोडणी आहेत, नळ जोडणी, ह्याचा जर विचार केला किंवा तुम्ही विचारणा जरी RTIच्या माध्यमातून केली तर सर्व नागरिकांना कळेल की एकदम बिकट परिस्थिती आहे. आपल्या पाणी, आपला टॅक्स, आपण सगळ्या गोष्टी भरत असतानाही अनधिकृत असतील आणि प्रशासनातील बरेच असे अधिकारी आहेत ह्या माध्यमातून पाणी इकडे तिकडे फिरवतात, त्याच्यामुळे ही पाणी कपात आहे. हे पाण्याचा मुबलक प्रमाणात आपल्याला भेटत नाही. आज तुम्ही जर आव्हान करता की बाबा पुढच्या वेळी मुबलक पाणी मिळेल, पण मुबलक पाणी ऑलरेडी आहे, तुम्ही त्यांना तुम्हाला ते नियोजन करता येत नाही, त्याचं नियोजन करा. हे रस्त्याची कामं 10 वेळा करून नळ तोडणे असेल, अनधिकृत बांधकामाला तुम्ही पाणी जोडणी दिली असेल, ह्या गोष्टी थांबवा, ऑटोमॅटिकली सगळ्यांना पाणी मिळेल.
आत्ता नवीनच या ठिकाणी आयुक्त झाले आलेले आहेत की ते सिडकोचे सहाय्यक व्यवस्थापक संचालक होते, तेच आता नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून आता ते कार्यभार त्यांनी सांभाळलेले आहे. ते म्हणतात की शिक्षण, आरोग्य या विषयावरती मी भर देणार आहे. आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर विचार करायला गेलं तर आरोग्य म्हणजे नेमकं काय? स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत तुम्ही नवी मुंबई स्वच्छ ठेवताय, परंतु ज्या झोपडपट्ट्या आहेत तिथे अजूनही गलिच्छपणा आहे, तिथे स्वच्छतेचा अभाव आहे. मग तुम्ही भारतात तिसरा आणि राज्यात पहिला क्रमांक, अजून तो भारतात पहिला क्रमांक असेल असंही आता नवीन नवनिर्वाचित आयुक्तांनी जाहीर केलेलं आहे. काय सांगाल की जर हे स्वच्छतेच्या नावाखाली इथे कुठेतरी भोगळ कारभार चालला आहे की भ्रष्टाचार असं तुम्हाला वाटतं का?
आता नवीन आयुक्त आले ते सिडकोचे सहाय्यक आयुक्त होते, त्याची त्यांना बऱ्यापैकी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या नवी मुंबईच्या हद्दीची त्यांना माहिती आहे. त्याचा कदाचित त्याचा फायदा बेनिफिट नवी मुंबईकरांना होऊ शकतो. पण स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे एकदम अगदी बरोबर आहे की दाखवणाऱ्या ठिकाणी, दर्शनीय ठिकाणी फक्त स्वच्छता आणि रंगरोगंती केली जाते. लाखो करोडोचा खर्च त्याच्या माध्यमातून केला जातो. आज झोपडपट्टी जिथे असतील, जिथपर्यंत काही ठिकाणी आता तुम्ही बघितलं तर इकडे यादवनगर वगैरे तुम्ही बघितलं तिथं पाण्याची जोडणी नाही आहे, पाण्याची पाईपलाईन अजून तिथे पोचलेली नाही आहे. स्वच्छताचं लांबच राहिलं. जिथे माणसं राहतात तिथे जर पाणी पोचू शकत नाही तिथे स्वच्छता करण्याचा भागच येत नाही. जर फक्त दर्शनीय ठिकाणी जिथे माणसं फिरतात दिसतात अशा ठिकाणी करोडो रुपये खर्च करण्यापेक्षा जिथे खरी गरज आहे तिथं स्वच्छता असेल, इतर गोष्टी असेल. आज आरोग्याचा विषय तुम्ही घेतला साहेब, ह्या ठिकाणी अजून आरोग्य सेवा पण व्यवस्थित पोचत नाही आहे. आज तुम्ही बघितलं तर महानगरपालिकेचे जेवढे हॉस्पिटल्स आहेत, काही हॉस्पिटल्स तर कोपरखैरण्याचं हॉस्पिटलचं काम मला वाटतं बालरुग्णालय जरी असेल तरी 3-3 4-4 वर्षापासून पेंडिंग पडलेलं आहे. आणि ऐरोलीसारखी एवढ्या मोठे वास्तू आपली आहे महानगरपालिकेची, सगळ्या गोष्टी ऑपरेट तिथं होत नाही, ऑपरेटसाठी तिथे डॉक्टर अवेलेबल्स नाही आहेत, एक एक दोन दोन फ्लोअर बंद पडलेले आहेत. आज आज तुम्ही आज नवी मुंबईची तुम्ही लोकसंख्या बघितली आणि आज बालक प्रमाणाला म्हणजे प्रसूती झाल्यानंतर जर एखाद्या बाळाला काचेत ठेवायची जर वेळ आली तर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर प्रत्येक महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये मोजलं तर मला वाटतं 100च्या वर काचेची सुविधा नाही आहे. आज त्यांना प्रायव्हेटमध्ये जायला लागतं, लाखो रुपये खर्च 3-3 4-4 दिवसात होतात. हे आरोग्य सुविधा नाही देणे गरजेचं आहे का नाही आहे? ह्या गोष्टींनी लक्ष न देता तुम्ही इतर गोष्टींसाठी लाखो करोड रुपये खर्च करणे, एखादी डागडुजीसाठी लाखो करोड रुपये खर्च करणे, त्यापेक्षा जी माणसांना गरज आहे, आरोग्याचा विषय असेल तिथे तुम्ही ते सुविधा पुरवा, जिथे ज्या मशिनरी गरजेच्या आहेत त्या सुविधा तिथे पोचवा. आज एखादी गोष्ट करण्यासाठी वाशीला जावं लागतं. आज तुम्ही जर बघितलं दिघा झाला, ऐरोली झाली, घनसोली झाली, कोपरखैरणे झाली, एवढ्या लोकसंख्या असताना एकत्र हा वाशीला झाल्यानंतर वाशी एक हॉस्पिटलमध्ये या सगळ्या गोष्टी एकत्र भेटू शकतात का?
तर नाही भेटू शकत, तर नाही भेटू शकत तर तुम्ही दुसरीकडे अवेलेबल करून घ्या. वाशीची कॅपॅसिटी वाढवा. आज स्वच्छतेच्या माध्यमातून करोडो लाखो करोडो रुपये खर्च नंबर काढण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर तो खर्च नंबर काढा. आमची अपेक्षा आहे की नागरिक म्हणून आम्हाला नवी मुंबईला एक नंबर भेटलाच पाहिजे, पण नवी मुंबईला स्वच्छताबरोबर इतर सगळ्या सुविधा पण भेटल्या पाहिजेत आणि या सगळ्या माध्यमातून नवी मुंबई एक नंबरला आली पाहिजे, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हा झाला आता नवी मुंबईचा प्रश्न. 18वी लोकसभा जाहीर झालेली आहे. हा स्वराज्य पक्षाच्या नवी मुंबईचे तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात. स्वराज्य पक्ष लोकसभा निवडणुका लढवण्याचा काय आहे का तुमचा प्रयत्न आहे का?
आज छत्रपती संभाजीराजे आमचे स्वराज्य पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी लोकसभाबद्दल कुठले भाष्य केले नाही. लोकसभा आम्ही यावेळी लढणार नाही आहे. पण आज तुम्ही बघितलं असेल या 2-3 दिवसापूर्वी आचारसंहितेच्या अगोदर नवी मुंबईमध्ये स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून इलेक्शनाच्या समोर ठेवून पुढील विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल या माध्यमातून सुरुवात आम्ही चालू केलेली आहे. आज तुम्ही 3-4 दिवसापूर्वीच कोपरखैरणे विभाग असेल, वाशी विभाग असेल, घनसोली असेल, ऐरोली असेल, नेरूळ असेल, प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही पदं वाटप केलेले आहे. आज तुम्ही बघितलं तर स्वराज्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे. आज स्वच्छ प्रतिमेचा एक नेता म्हणून छत्रपती संभाजीराजेंकडे बघितलं जातं. संभाजीराजे एक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळे आणि त्यांचा जो स्वभाव असेल किंवा त्यांचं नेतृत्व असेल हे बऱ्याच युवकांना मान्य झालेलं आहे. आज बरेच युवक स्वतःहून स्वराज्यामध्ये सामील होतात. युवकच नाही तर बरेच असे पदाधिकारी आहेत इतर पक्षांचे, प्रत्येक पक्षातले बरेच पक्षाचे पदाधिकारी देखील आपल्याकडे आलेले आहेत. आज स्वराज्याकडे बघण्याचा खूप मोठा वेगळा दृष्टिकोन आज नवी मुंबई माध्यमातून तुम्ही बघत असाल. आज आमचे नवी मुंबईचे नेते असतील अंकुश बाबा कदम यांच्या माध्यमातून किंवा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही बरीच कामं ह्या वर्षामध्ये, ज्यात 26 मार्चला आम्ही छत्रपती संभाजीराजे नवी मुंबईत आले आणि स्वराज्याचा झेंडा 26 मार्चला आम्ही नवी मुंबईमध्ये रोवला. आज मार्चपासून ते आत्तापर्यंत आमची कारकिर्दी बघितली असेल, स्वराज्याची कामं बघितली असेल, बरेच मुलं, बरेच यंग जनरेशन प्रेरित होऊन आमच्याकडे स्वराज्याकडे येत आहे. पुढील लोकसभेमध्ये आम्हाला वरतून आदेश आला नाही की कुठला कुणाला सहकार्य करायचं, काय करायचं. जो आदेश येईल त्या माध्यमातून आम्ही पुढे वाटचाल करूच. पण विधानसभा असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल, आम्ही पूर्ण ताकदीने, पूर्ण जोमाने आम्ही लढणार आहेत. आणि आमचा ठाम हा विश्वास आहे की पुढील विधानसभेला स्वराज्याचा खूप मोठ्या प्रमाणात स्वराज्याचे कार्यकर्ते असतील किंवा स्वराज्याचे जो उमेदवार असेल त्याला 100% निवडून आणण्याचं काम स्वराज्य पक्ष नक्की करेल.
आता स्वराज्य पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नाही किंवा तो अन्य पार्टीला सुद्धा म्हणजे महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे याचे सहभागी होणार. मला सांगा की आत्ता ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे, हे जे चाललेलं जे राजकारण आहे हे राजकारण तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही नागरिक म्हणून या नात्याने किंवा एका पक्षाचे तुम्ही पदाधिकारी म्हणून काय तुम्हाला वाटतं?
आता तुम्ही महाराष्ट्रातील पूर्ण राजकारण अजून पूर्ण ढवळून निघालेले आहे. आचारसंहिता जरी चालू झाल्या असल्या तरी बऱ्याच पक्षाचे अजून उमेदवार डिक्लेअर झालेले नाही आहे. आज आपण नवी मुंबई किंवा ठाणे जिल्ह्याचा जर विषय घेतला तर अजूनही उमेदवार यांचा डिक्लेअर नाही आहे. चाललेलं राजकारण कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं, त्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. आज सर्वसामान्यांना विचार पडलेला आहे की नक्की मतदान करायचं का नाही करायचं, मग मतदान एखाद्या पक्षाला करायचं का एखाद्या नेतृत्व करायचं. आज नेतृत्वही समोर व्यवस्थित दिसत नाही आहे. आज एखाद्या पक्षाला त्यांच्या आघाडीमध्ये असेल किंवा युती असेल कुठला उमेदवार द्यायचा, उमेदवार देत असताना त्या उमेदवाराला जनमत मिळेल का, का फक्त माझ्या वाटेला आलेली जागा म्हणून एखादा उमेदवार उभा करायचा आणि त्याला जनमत म्हणजे सगळे जनमत तुम्ही आवर्जून मतं देणार का? आज तुम्ही बघितलं असेल, आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय जो झाला, जे मुख्यतः मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून 10% आरक्षण दिलं, पण आज जे जरांगे पाटील असतील त्यांच्या माध्यमातून त्यांची जी मागणी आहे तीही प्रलंबित आहे, शेतकऱ्यांची प्रलंबित आहे. आज तुम्ही बघितलं असेल की आजही आचारसंहिता चालू असताना देखील आज महाराष्ट्रामध्ये किंवा इतर देशामध्ये आंदोलनं चालू आहेत वेगवेगळ्या विषयाने. ह्या विषयामध्ये एक नागरिक म्हणून जर मला सांगितलं असेल तर नागरिक एकदम त्रस्त झालेला आहे. म्हणजे वोटिंग करायची का नाही करायची आणि वोटिंग करून उद्या हे आपल्यासाठी काम करतील का नाही हा जनसामान्याच्या मनातला प्रश्न आहे.
ते आता जर देशामध्ये आता भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे आणि राज्याचे म्हणजे आम आदमी पार्टीचे जे प्रमुख नेते आहेत किंवा दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत त्यांना ईडीच्या माध्यमातून त्यांच्यावरती समज देऊन त्यांना अटक करण्यात आली. ही आचारसंहिता लागू झाल्यानंतर हा जो काय आता भाजपचा जो प्रयोग सुरू झालेला आहे तो तुम्हाला कसा वाटतो?
आज ईडीची चौकशीसाठी त्यांना अटक केली आहे. CM आहेत, दिल्लीचे CM आहेत. ॲक्च्युली एवढ्या मोठ्या CMसारख्या पदाच्या व्यक्तीला आचारसंहितेच्या वेळी अटक होणे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज सगळ्यांप्रमाणे वॉशिंग मशीन सगळ्या काही ठिकाणी असल्यामुळे ह्या गोष्टी घडतच आहेत आणि सगळ्यांना त्या ज्ञातच आहेत. त्याबद्दल मी काही जास्त भाष्य करत नाही आहे. पण सर्वसामान्य नागरिक असेल, देशातील नागरिक असेल, महाराष्ट्रातील नागरिक असेल, सगळा सुज्जन आहे. त्यांना वेळेवर काय करायचं या सगळ्या गोष्टी त्यांना ज्ञात आहेत.
तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी सांगितलं की आत्ता जे काय चाललेलं सरकार आहे, सरकारचं जे आहे वॉशिंग मशीनच्या पद्धतीने त्याचा वापर करताय, परंतु आजची जी जनता आहे, आजचा जो मतदार आहे हा सुज्ञ मतदार आहे. फक्त आता कशा पद्धतीने वाटचाल करतील आणि कशा पद्धतीने त्यांनी म्हटलं की आज जे काय चाललेलं आहे, मग महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीचे आघाडी असेल, महायुती असेल, की उमेदवार देताना तुझा की माझा, तुझा की माझा असा जो काय त्यांचा चाललेला जो काही संघर्ष सुरू आहे, त्यापेक्षा विकासाच्या दृष्टिकोनातून तो आज जनतेमध्ये किती काम करतोय, तो जनतेमध्ये आहे का आणि तो जर उद्या निवडून दिला तर तो काम करू शकेल का, असा एक प्रश्न त्यांनी सांगितलं की असेच उमेदवार असायला पाहिजेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असू देत, परंतु समाजाची जे काय समस्या आहे त्या सोडवण्याचं त्यांनी काम केलं पाहिजे. परंतु आजही महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीमध्ये हे दिसत नाही, कारण बघायला गेलं तर प्रत्येकाने आपापले पाय खेचण्यातच त्यांनी जास्त वेळ घालवला आहे आणि त्याच्यातून पुढे काय होईल हे आत्ता आज तरी या घडीला सांगता येत नाही. परंतु आज देशातली असेल, महाराष्ट्रातली जनता, आजचा युवा वर्ग हा सुज्ञ झालेला आहे, याचा निश्चितच मतदार राजा हा जागा आहे आणि त्याचा परिणाम, त्याचं म्हणजे विश्लेषण म्हणा किंवा मताच्या माध्यमातून चांगले उमेदवार निवडून देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, स्वराज्य पक्ष आज जरी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाला पाठिंबा देत नसला तरीसुद्धा पुढची जी त्यांची वाटचाल आहे ती म्हणजे विधानसभा आणि नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा राज्यातल्या महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, इथे मात्र ते ताकदीने स्वबळावरती निवडणुका लढवणार असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. धन्यवाद उमेशजी, आपण आम्हाला या ठिकाणी सर्वस्वी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.